Akola शहरात पुन्हा एकदा मानवी नात्याला काळीमा फासणारी एक संतापजनक घटना घडली आहे. खदान पोलीस ठाण्याच्या हद्दीत सावत्र बापानं 5 वर्षाच्या निरागस चिमुकलीवर अत्याचार केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार घटनेच्या दिवशी पीडित मुलीची आई गरबा पाहण्यासाठी बाहेर गेली होती आणि रात्री 10:30 वाजताच्या सुमारास सावत्र वडिलांनी निर्दयी कृत्य करत मुलीवर लैंगिक अत्याचार केले. या मुलीला तीव्र वेदना जाणवू लागल्यानं आई घरी परतल्यानंतर तिनं रडत रडत हा सगळा प्रकार सांगितला. मुलीवर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. खदान पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली, नराधम बापाला ताब्यात घेतलंय.
मुलीची आई ही रात्री गरबा पाहण्यासाठी बाहेर गेली होती आणि मुलगी घरी होती. त्यास घरी असताना त्या वेळेमध्ये त्या वडिलांनी, सावत्र वडिलांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. आई गरबा पाहून जेव्हा घरी परत आली त्यावेळेस त्या मुलीने आईला घडलेली घटना सांगितली. त्यानुसार तिच्या आईने आज पोलिसांना तक्रार दिली. त्या तक्रारीनुसार आज गुन्हा दाखल झालेला आहे. त्या सावत्र वडिलांना आमच्या टीमने ताब्यात घेतलेला आहे. त्यांना आम्ही अटक करून आम्ही पुढील कारवाई करत आहोत.
Zee 24 Taas.